दोषींवर कठोर कारवाईची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मागणी. शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या दुर्घटनेबाबत चंदगडमध्ये मूकमोर्चा. पुतळ्याच्या पुनर्बांधणीसाठी चंदगडवासियांची निवेदनातून मागणी. मालवण येथील राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेल्या युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची दुर्घटना अत्यंत वेदनादायी आणि संतापजनक आहे. केवळ 8 महिन्यात हा पुतळा कोसळतो हे अनाकलनीय आहे. या घटनेच्या निषेधार्थ चंदगड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं मूकमोर्चा काढण्यात आला. मोर्चाचं नेतृत्व आमदार राजेश पाटील यांनी केलं आणि तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं. चंदगड येथील शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून बाजारपेठेतून तहसीलदार कार्यालयापर्यंत काळ्या फिती लावून मूकमोर्चा काढण्यात आला. मालवणमधील राजकोट किल्ल्यावरील युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची उभारणी करताना झालेल्या अक्षम्य त्रुटींची दखल घेऊन दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. सरकारने अहोरात्र काम करून राजकोट किल्ल्यावर शिवाजी महाराजांची प्रतिमा आणि त्याच्या दैदिप्यमान शौर्याचा इतिहास सांगणारे स्मारक पुन्हा उभं करावं अशी मागणी चंदगड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं करण्यात आली आहे. चंदगडवासियांच्या या भावना शासनास पोहोचवण्यात याव्यात अशीही मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. या मोर्चामध्ये आमदार राजेश पाटील यांच्यासह राष्ट्रवादी अध्यक्ष भिकू गावडे, राष्ट्रवादी युवक अध्यक्ष पांडुरंग बेनके, अभय अडकुरकर, तानाजीराव गडकरी, दयानंद काणेकर, शिवानंद हंबरवाडी, नेताजी सुभेदार, उत्तम बोकडे, युवराज पाटील, प्रतापराव डसके, महादेव प्रसादे, मोहन कुंदेकर, गोविंद सावंत, अमित चिटणीस, अंबादास पाटील, उत्तम चांदेकर आणि इतर कार्यकर्त्यांचा सहभाग होता.